नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि Mahashivratri च्या उपवासाला मी असा भन्नाट पदार्थ बनवलेला आहे जो की तुम्ही उपवास आहे खाताना हे विसरून जाल आणि पोटभर खाल. असंच काहीतरी झालं होतं आमच्या घरी. काय बनवलेलं आहे तो पण मी जास्त काही इकडचं तिकडचं गोळा करून घातलेलं नाही. जे घरगुती सामान होतं आणि तयार होतं त्यातूनच मी बनवलेलं आहे. शाबू तर प्रत्येकाच्या उपवासाला तयार असते, बटाटा पण असतो. मग काय केलं, शाबू घेतले, शाबू भिजवले होते एकदम छान मोमो, त्यामध्ये शिजवलेला बटाटा घातला, तिखटासाठी मिरची घातली आणि शेंगदाण्याचं कूट घातलं आणि मस्तपैकी मळून घेतलं. आणि मग थोडंसं मीठही घातलं आहे बरं का, मिठाशिवाय चव नाही लागणार. एकतर उपवासाला आमच्याकडे जिरं वगैरे घा खात नाहीत, जिरं वगैरे काही घालायचे नाही. ऐनवेळी करणार असाल तुम्ही, उपवास नसेल, बऱ्याच ठिकाणी उपवासाला जिरे पण चालतात, तर तुम्ही नक्की घालू शकता. शेंगदाण्याचं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि छान असं मळून घ्यायचं. मळताना पण अजून थोडंसं थोडं अगदीच हे झालेलं नसतं. तुम्ही भिज हे शाबू भिजवलेले आहेत त्याच्या वाटणीचा डा न भिजवता तुम्ही मिक्सरवर काढून भाजून मिक्सरवर काढून पण करू शकता. पण मी इन्स्टंट आणि झटपट करायचं एकदमच माझ्या डोक्यात प्लॅन आला की करायचं आहे. ठीक आहे, मग मी केलेलं आहे हे शाबूचे पराठे बनवलेले आहेत. एक नंबर झाले होते, एकदम तिखट असं म्हणजे व्यवस्थित पोट भरेल, कारण रात्री पण खायचं असतात ना. मी रात्रीचेच बनवलेले आहेत रात्री खायला. त्याच्यासोबत खायला शेंगदाण्याची चटणी एकदम मस्त झाली होती. मी माझं कौतुक करते असं नाही, पण ते खाऊन झाल्यानंतरचाच मी व्हिडिओ पाठवलेला असतो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे छान आता माझं मळून झालेलं आहे. हे बघा, कारण थोडंसं चिकट असतं त्यामुळं परातीला वगैरे चिटकू शकतं, हाताला चिटकू शकतं, नो प्रॉब्लेम. तुम्ही थोडंसं तेल लावून त्याला ठेवू शकता. आणि हे छान असं एक दहा पंधरा मिनटं भिजत घालायचं, भिजत ठेवायचं, त्याच्यावर डबा वगैरे काहीतरी झाकून ठेवायचं. मी त्याच परातीमध्ये ठेवलं होतं, कारण जास्त नव्हतं, तीन ते चार पराठे करायचे होते, मग चार पराठे झाले होते माझे छोटे छोटे. तर आता भिजून झालेलं आहे. आता आपण पराठे छान तापून घ्यायचे, म्हणजे थालीपीठ, पराठे म्हणण्यापेक्षा तुम्ही थालीपीठ म्हणू शकता, कारण मी नवीन हँकी हातरुमाल काढलेला आहे, जुना नाही आहे, वापरलेला नाही आहे, मी डायरेक्ट नवीनच काढलेला आहे. तो भिजवला आणि त्याच्यावर थापायला चालू केलं होतं. थोडंसं आधी पीठ घेतलं होतं, नंतर मी थोडंसं ॲड केलं अजून पीठ त्याच्यामध्ये आणि मोठं असं थापायला चालू केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. तर बघू शकता तुम्ही किती छान मी थापत आहे. आणि थोडं चिटकतं, कारण थो पूर्ण ते शाबू अख्खे अख्खे असतात, थोडेसे स्मॅश झालेले आहेत, त्यामुळं हाताला चिटकू शकतं. तर काही प्रॉब्लेम नाही आहे, छान थापता येतं. आणि शेवटी आपण कॉटनच्या कपड्यावरच थापत आहे, हातरुमालवर, त्यामुळं तव्यात पण व्यवस्थित पडू शकतं. तुम्ही बघू शकता की मी कसं टाकलेलं आहे ते. तर ठीक आहे, पाण्याचा हात घ्यायचा आणि थापायला चालू करायचं. जिथं तुम्हाला जाड वाटते तिथं जाड थापून घ्या, जिथं पातळ वाटते तिथं त्या त्या साईडला थोडंसं हे हे पसरून घ्या. आता तवा गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आपला थालीपीठ पण तव्यामध्ये गेलेलं आहे, एकदम मस्त गेलेलं आहे, अजिबात आगाऊपणा केलेला नाही आहे थालीपीठने.
तुम्ही बघू शकता मी थोडे थोडे मध्ये होल पाडून घेत आहे, म्हणजे खरोखरच थालीपीठचा आपल्याला त्याचा काय ते फील येईल म्हणून त्यासाठी मी थोडंसं बोटाने असे हे करत आहे. तसं करताना थोडंसं माझ्या बोटाला भाजत होतं, पण ते केलंच पाहिजे ना. आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि मी काही ह्याच्यावर झाकणार वगैरे नाही आहे, असंच हे करणार आहे. झाकले तरी चालेल, पण असंच पण होऊन जातं, त्यामुळे झाकायच्या वगैरे भानगडीत पडायचं नाही आहे. आणि छान तेल टाकून भाजून घ्यायचं. आणि ते Shabudana वडा तेलकट होतो इथं, हे ब ब तेलकट वगैरे खाण्यापेक्षा हे कधी पण चांगलं. तुम्ही ह्याचे वडे पण बनवू शकता, जे आत्ता आपण मिश्रण बनवलेले आहे. आणि अजिबात न चिटकता पलटी पण छान मारलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि करपलेलं वगैरे नाही आहे. हे जास्त भाजायला लागतं, नाहीतर कच्चं कच्चं लागेल म्हणून असं दिसत आहे, पण एकदम क्रिस्पी छान झालं होतं. आणि तुम्ही पण नक्की करून बघा हे उपवासाचे काय म्हणता तुम्ही प थालीपीठ, थालीपीठ. आणि याच्यामध्ये ह्या मिश्रणामध्ये तुम्ही अजून रताळी वगैरे घालू शकता, वरईचं पण घालू शकता, वरईचं पीठ पण घालू शकता तुम्ही, अजून जे जे उपवासाला चालतं ते सगळं घालू शकता. तर ठीक आहे, तुम्हाला थालीपीठ तर समजलं आहे कशाचं, तर खायचं कशासोबत हा प्रश्न पण पडलेला असतो. तर म्हणून काय केलेलं आहे मी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तुम्ही बटाट्याची भाजी पण बनवू शकता, फक्त कांदा वगैरे न वापरता. या ठिकाणी मी शेंगदाण्याची चटणी बनवत आहे. शेंगदाणे भाजलेले छान खरपूस भाजलेले आहेत, त्यामध्ये दोनच मिरच्या टाकलेल्या आहेत. जास्त तिखट हवं असेल तर अजून टाकू शकता. आणि त्या त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे आपल्याला, जास्त काही टाकायचं नाही आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार, थोडीशी साखर टाकायची आहे आणि छान ग्राइंड करून घ्यायचं आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक घाणा झाल्यानंतर थोडंसं मिक्सरवर बारीक करून झाल्यानंतर ओपन करून बघायचं. आता तुम्हाला मी ओपन पण करून दाखवत आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं दही. दही टाकून परत मिक्सरवर हे करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाणी पण टाकायचं असेल तर पाणी टाकू शकता, जर तुम्हाला कमी पडत असेल तर. आत्ता मी दही टाकणार आहे. दही टाकून परत मी छान हलवून घेणार आहे, जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी एक एक झाली पाहिजे, मोठं मोठं नाही लागलं पाहिजे. तुम्हाला मोठे मोठे त्याच्यामध्ये शेंगदाणे हवे असतील तर तुम्ही जास्त नंतरचे थोडंसं कूट पण त्याच्यामध्ये भाजलेलं टाकू शकता. तर आता मी थोडंसं दही टाकून हलवून घेणार आहे, परत एकदा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि त्यानंतर मी अजून थोडंसं दही टाकून थोडंसं पातळ करणार आहे. अगदी थोडंसं मी पाणी पण टाकणार आहे, कारण मला जास्त पण नको आहे. आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे काकडी खिसून. इकडं काकडी चालते बऱ्यापैकी, कारण Shabudana वड्याबरोबर काकडीचं काकडी पण खातात ना, म्हणून मी काकडी टाकलेली आहे. नाहीतर म्हणाल जिरे चालत नाही तर काकडी कशी चालते, पण ऑलरेडी काकडी खाल्ली होती त्यांनी सकाळी, म्हणून मी हे केलं होतं. काकडी आजी हा पण वरूनच मी एक छोटीशी काकडी घेऊन आपल्या छोट्याशा किसणीने खिसून टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि साबुदाण्या वडे साबुदाण्याचा जरी पदार्थ कुठला तळलेला किंवा पराठा केला तर ही चटणी खूप छान लागते. तुम्ही काकडी न स्किप केली तरी चालेल, आपल्या असेल तर अवेलेबल घालू शकता, नसेल तर पण फक्त ही दह्याची चटणी, दही आणि शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते, चवीला अप्रतिम लागते. आणि तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. अजून खूप सारे उपवास येणार आहेत, त्यावेळी तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा. आणि कशी वाटली Recipe अगदी भन्नाट मला नक्की नक्की सांगा. या ठिकाणी आपली चटणी छान तयार झालेली आहे. थोडीशी फ्रीजमध्ये एक पाच दहा मिनटं, पाच ते पंधरा वीस मिनटं तरी सेट व्हायला ठेवली तरी चालेल, कारण गार गार थोडंसं चांगलं लागतं खायला. आणि या ठिकाणी आपल्या डिशमध्ये तुम्ही बघू शकता चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि आपले मस्तपैकी Upvasache thalipeeth एक नंबर झाले होते, खूप छान झाले होते, तेलकट अजिबात झाले नव्हते. आणि कसे वाटले मला नक्की नक्की सांगा, एकदा करून तुम्ही नक्की बघा. तर चला बाय.